आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. या बैठकीला तिन्ही दलाचे प्रमुख हे उपस्थित आहेत. सोबतच पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही उच्चस्तरीय बैठक सुरू असून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. सोबतच तीनही दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. पहलगाम हल्ल्याच्या नंतरच्या परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी ही महत्त्वाची बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी निवासस्थानी सुरू आहे. तर या घडीची एक मोठी बातमी आपण पाहतोय. पंतप्रधानांच्या निवासस्थानी उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. या बैठकीला तिन्ही दलाचे प्रमुख उपस्थित आहेत. सोबतच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. उच्चस्तरीय बैठक सुरू असून पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीत संरक्षण संदर्भातील विविध विषयांसंदर्भात चर्चा सुरू आहे अशी माहिती समोर येते आहे. तर तिन्ही दलाचे प्रमुख सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर अनेक वेळा बैठका घेतलेल्या आहेत. संरक्षणासंदर्भातील चर्चा करण्यासाठी या बैठकांचा बैठका सुरू आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. आपल्यासोबत निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धन सर जोडलेले आहेत. अभयजी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घरी एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. अर्थातच संरक्षणासंदर्भातील आढावा या बैठकीत घेतला जाण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अन्य कोणकोणत्या विषयावर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे?
या बैठकीच्या आधी कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी बैठक होऊन गेलेली आहे.
हम्म
त्याच्यानंतर ही बैठक होते आहे यांच्याकडे. याचा अर्थ असा की डिफेन्स मिनिस्टर स्वतः आलेले आहेत, रक्षामंत्री, आणि तिन्ही दलांचे प्रमुख आणि सी डी एस सुद्धा तिथे असतील. तर याचा अर्थ असा की काहीतरी मोठी कारवाई करण्याच्या विचारामध्ये पंतप्रधान आहेत. आणि जो यांनी भ्याड हल्ला केला होता पहलगाममध्ये, त्याचा काहीतरी चांगल्यापैकी समाचार घ्यायची यांची तयारी सुरू झालेली दिसते.
हम्म
कारण या बैठकीमध्ये जे कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीमध्ये यांनी जे काही डिसिजन दिले असतील आहे, खास करून याच्याकरता आपल्या संरक्षण याच्या हिशोबाने की डिफेन्समध्ये काय करायचं आहे, अटॅकमध्ये काय करायचं आहे, टार्गेट कुठला आहे, किती आत जायचं आहे वगैरे ते सगळं ठरलं असेल आहे. आता हे पंतप्रधान यांना सांगतील आणि याच्यानंतर यांचा प्लॅन बनेल. याचा अर्थ असा की अजून ही कारवाई व्हायला किमान चार ते पाच दिवस लागतील जर कारवाई होणार असेल तर.
जी अभयजी, तुमचा अनुभव काय सांगतोय? पाकिस्तानवर हल्ला होईल की आणखी वेगळ्या मार्गाची रणनीती आखली जाऊ शकते?
असं आहे, याच्यामध्ये दोन तीन फॅक्टर्स आपल्याला कन्सिडर करावे लागतात.
हम्म
पहिली गोष्ट ही आहे की युद्ध हे मोठ्या प्रमाणावर लढल्या जातं, त्याच्याकरता फक्त मिलिटरी किंवा संरक्षणाची ताकदच नाही, तर त्याच्याकरता तुमच्या सोशल फॅब्रिक, तुमचं आर्थिक स्थिती काय आहे, त्याच्यानंतर तुमचा देशामधले सोशल हालात काय आहेत, त्या सगळ्यांना पाहिलं जातं. हे पाहत असताना आपण जर युद्ध सुरू केलं तर आपण ते लढू शकतो, पण पाकिस्तान ते लढू शकणार नाही.
हम्म
कारण पाकिस्तानची मिलिटरी जरी थोडीफार स्ट्रॉंग असली आणि त्यांच्याकडे चीननी काही क्षेपणास्त्र दिलेली आहे, काही नवी विमानं दिली आहेत, काही सबमरीन्स दिलेले आहेत, तरी सुद्धा आर्थिकदृष्ट्या याला पुढे चालवणं त्यांना शक्य होणार नाही.
जी
कारण युद्ध जर सुरू झाला तर एका दिवशी जवळपास तीस ते चाळीस हजार शेल्स आणि अनगिनत म्हणजे हजारांनी कारतूस फायर होतात आणि ते सगळे रिप्लेस करावे लागतात. तर तुमच्याकडे तेवढं अम्युनिशन आहे की नाही हे तुम्हाला पाहावं लागेल आहे.
जी
त्या सगळ्यांचा लेखाजोखा घेतला जातो आणि मग युद्धाचे निर्णय घेतले जातात.
जी अभयजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर ब्रिगेडियर हेमंत महाजन सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत. हेमंतजी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. तिन्ही दलाचे नेते आणि संरक्षण मंत्री सुद्धा या ठिकाणी आहेत. तिन्ही दलाचे प्रमुख सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. तुमचा अंदाज काय आहे, या बैठकीत कोणकोणत्या विषयावर चर्चा होऊ शकते?
असं आहे की ही हायेस्ट लेवलची मीटिंग आहे, तर याच्यामुळे आता आता सातवा दिवस आहे हा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर, तर पहिले रिव्ह्यू केलं जाईल की आपण जे उपाययोजना केल्या होत्या त्या सगळ्या त्याला आपल्याला किती यश मिळालेलं आहे आणि नवीन काही उपाययोजना करायची गरज आहे की नाही.
हो. हम्म
आणि जर या मीटिंगला जर म्हणजे जर तिन्ही दलाचे प्रमुख उपस्थित असतील तर याचा अर्थ असा असा होतो की त्यांचं सध्या जे लक्ष आहे ते मिलिटरी ऑप्शन्सवरती हे फोकस्ड आहे. म्हणजे जे परराष्ट्र मंत्रालयाने करायचं ते परराष्ट्र मंत्रालयाच्या बरोबर बात केली जाईल, परंतु जर मिलिटरी प्रमुख तिथे उपस्थित असतील तर मिलिटरी उपाय काय आहे त्याच्यावरती विचार विचार केला जात असेल.
हम्म
जोपर्यंत कारवाई म्हणजे आपण पाकिस्तानवरती मोठी कारवाई करणार आहे हा निर्णय पहिलेच झालेला आहे. आणि आता हा हल्ला कुठे करायचा, कधी करायचा, म्हणजे कुठे करायचा, किती फोर्सनी करायचा आणि किती फ्रंटेजवरती करायचा, हे सगळं जे प्लॅनिंग असतं हे सैन्याने पहिलेच तयार केलेलं असतं आणि त्याप्रमाणे जी त्यांची ती तयारी असते ती तयारी सुरू असतेच. म्हणजे तर म्हणजे ती तयारी सुरू झालेलीच असेल. आणि फक्त जो निर्णय आता घ्यायचा आहे तो म्हणजे की आपण नेमका कुठल्या दिवशी पाकिस्तानच्या सैन्यावरती किंवा पाकिस्तानवरती हल्ला करायचा हा निर्णय फक्त आता बाकी आहे. बाकीची सगळी तयारी जवळजवळ झालेली असते.
तर त्याच्याकरता सध्या आपण वाट पाहतो आहे की पाकिस्तानची अंतर्गत सुरक्षे सुरक्षेमध्ये हिंसाचार खूप वाढलेला आहे बलुचिस्तानमध्ये आणि अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या सीमेवरती. त्यामुळे त्यांचं पुष्कळ नुकसान होतंय त्यांच्या सैनिकांचं. आणि याच्याशिवाय जिथे पेट्रोलिंग पाकिस्तानी सैन्य जे पेट्रोलिंग करतायत, गस्त घालतायत, तैनाती करतायत, सैन्याला हलवत आहेत, तर त्याच्यामुळे त्यांचा भरपूर खर्च होतो आहे. तर त्याच्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती अजून खराब होते आहे. तर मला वाटतं मुख्य निर्णय असा घेतला जाईल की ज्यावेळेला यांना सगळ्यांना वाटतं की त्यांची आर्थिक परिस्थिती सर्वात खराब आहे आणि त्यांची अंतर्गत सुरक्षेची आव्हानं फारच वाढलेली आहे, तर ती नेमकी वेळ असेल पाकिस्तानवरती सर्व शक्तीने हल्ला करायची. तर ती तारीख केव्हा, तर याचंही विश्लेषण रेग्युलर केलं जातच असेल आणि अशी योग्य वेळ आली की जे त्यांचा आता सर्वात जास्त प्रॉब्लेम्स वाढलेले आहेत तर त्यावेळेला तो हल्ला केला जाईल.
जी
मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये हा निर्णय घेतला जाईल. ही तयारी पूर्ण झालेली असते, त्याच्याविषयी आपल्याला काळजी नको. फक्त केव्हा कुठल्या दिवशी करायचा आणि कुठल्या वेळेला करायचा हाच एक निर्णय बाकी आहे. तो आता योग्य वेळी घेतला जाईल, ज्यावेळेला पाकिस्तान सर्वात कमजोर असेल त्यावेळेला.
जी मात्र हेमंतजी, असा कुठला मोठा निर्णय घ्यायचा असेल तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा अनेक देशांचा पाठिंबा मिळणं गरजेचं असतं. त्या संदर्भात काही या बैठकीत चर्चा होऊ शकते?
असं आहे, ती चर्चा नक्कीच होऊ शकेल, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्याच देशांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे.
हो.
फक्त दोन देश आहेत की जे आपल्या विरोधात आहेत. एक तर चीन, नेहमीप्रमाणे चीननी पाकिस्तानला मदत केली. युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये जो करार म्हणजे जो निर्णय घेतला होता त्यात त्यांनी पाकिस्तानला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि असं दाखवण्याचा प्रयत्न केला की या हल्ल्याशी पाकिस्तानचा काही संबंध नव्हता आणि जर काही न्यूट्रल इन्क्वायरी झाली तर त्याकरता म्हणजे पाकिस्तान पण तयार आहे आणि चीन पण तयार आहे.
हम्म
चीनचा हा अतिशय दुतोंडीपणा आहे. चीन पाकिस्तानला मदत करतो आहे आणि प्रचंड प्रमाणात मदत करतो आहे, याच्याविषयी कोणाची मला शंका नको. दुर्दैव असं आहे की आज भारतामध्ये अनेक चीनी समर्थक आहेत आणि त्याच्यातले सर्वात मोठे समर्थक म्हणजे भारतातलं कॉर्पोरेट वर्ल्ड, की जे चीनमधून प्रचंड प्रमाणामध्ये गोष्टी आयात करतं आणि त्यांना वाटतं की चीनशिवाय त्यांना जिवंत राहणं शक्य नाही. आता या कॉर्पोरेट वर्ल्डला धक्का देण्याची गरज आहे की तुम्ही जसा चीनशी व्यापार वाढवता, चीनचा प्रॉफिट वाढतो, त्यांची अर्थव्यवस्था मजबूत होते आणि त्यांची पाकिस्तानला मदत करण्याची क्षमता वाढते.
हम्म
तर या कॉर्पोरेट वर्ल्डला त्या धक्का देऊन सांगायला पाहिजे की तुम्ही चीनला तुमच्या व्यापारात काढून टाका, त्याच्याऐवजी जर तुम्हाला तो कच्चा माल घ्यायचा आहे तो इतर राष्ट्रांकडनं घ्या, कारण तुम्ही पर्यायाने चीनला मदत करतात, पाकिस्तानला मदत करतात.
जी
तर हे म्हणजे हे करायलाच पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाने चीनी वस्तूंवरती बहिष्कार हा घालायलाच पाहिजे, कारण चीन हे प्रचंड मोठी ताकद आहे आणि ती पाकिस्तानला प्रचंड मोठी मदत करते आहे, ज्यामुळेच फक्त पाकिस्तान टिकून राहू शकतोय.
ठीक आहे. जी ठीक आहे हेमंतजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.